नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेत गावातील महिला समूहाकडून स्वच्छता ही सेवा अभियान संपन्न. लोहारा येथील संघर्ष स्वयंसहाय्यता, रमाई स्वयंसहाय्यता, वैशाली स्वयंसहाय्यता समूह यांनी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेत स्वच्छ ही सेवा अभियान राबविण्यात आले. या अभियानामध्ये स्वच्छतेबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. पिण्याच्या पाण्याची पर्याप्त उपलब्धता आणि स्वच्छतेच्या योग्य पद्धतीवर वैयक्तिक आरोग्य आणि स्वच्छता मोठ्या प्रमाणावर अवलंबून असते. म्हणून पाणी, स्वच्छता आणि आरोग्य यामध्ये एक परस्पर संबंध आहे. पिण्यासाठी असुरक्षित पाण्याचा वापर, वातावरणातील अस्वच्छता, वैयक्तिक आणि खाद्यपदार्थाच्या स्वच्छतेचा अभाव ही विकसनशील देशातील अनेक रोगांची मुख्य कारणे आहेत. ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान, ग्रामीण स्वच्छता गावातील नागरिकांनी या कार्यक्रमाची सुरुवात करावी. परिसरातील स्वच्छता, घराची स्वच्छता, पिण्यायोग्य शुद्ध पाणी, केर कचऱ्याची विल्हेवाट, सांडपाण्याची विल्हेवाट कशा प्रकारे करावी अशा अनेक विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून लोहारा हातरुण सर्कलचे समन्वयक रमाकांत पिल्ले, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेतील मुख्याध्यापक प्रवीण वराडे, शिक्षक गजानन सोनोने, रामराव मुढे, जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेतील साजिद राणा, तसेच CTC Pragati More, Vishakha More, Sanghamitra Bhojane, पत्रकार संतोष मोरे, महेंद्र मोरे तसेच शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष मोरे, DNA Marathi, Akola.